थंबनेलवरून तुमच्या लक्षात आलंच असेल की आज आपण काय बनवणार आहोत. चला, आज आपण बनवणार आहोत गोड्या पाण्यातील माशाचे कालवण, तसेच फ्राय देखील करणार आहोत. आमच्या घरी सर्वजण fish लवर आहेत, सर्वांना मासे खूप म्हणजे खूप आवडतात. बघा, मासे आपल्याला खाऱ्या पाण्यात म्हणजेच समुद्रात मिळतात, तसेच गोड्या पाण्यात सुद्धा नदी, तलाव, विहीर या ठिकाणी सुद्धा मिळतात. तर आज आम्ही घेत जे मासे घेतोय ते गोड्या पाण्यातील मासे आहेत. तर आज आम्ही पॅनगेशियम नावाचा मासा, तो आपल्याकडे पानगा म्हणून ओळखला जातो, तो मासा आज आम्ही घेतलेला आहे. तर आम्हाला मला मासे साफ करता येत नाही, आम्ही त्या काकांकडूनच मासे साफ करून घेतलेले आहेत. तर मी आज माशाची कालवण सुद्धा बनवणार आहे आणि ते फ्राय सुद्धा करणार आहे. त्यासाठी अगोदरच मी दोन्हीसाठी हे वेगवेगळे मासे घेतलेले आहेत. माशाचं जे डोकं किंवा शेपटीचा भाग असतो त्याचं मी कालवण बनवणार आहे आणि जे बाकीचे मधला भाग असतो ते त्याचे फ्राय बनवणार आहे. बघा, त्यासाठी मी मासे स्वच्छ धुवून घेतलेले आहेत. मासे स्वच्छ व्यवस्थित एक ते दोन वेळा स्वच्छ पाण्याने धुवून घ्यायचे. ते मासे धुवून घेतल्यानंतर आपण आता एका चाळणीमध्ये काढणार आहोत. मी मोदक पात्रामध्ये इथं ठेवलेले आहेत, त्याच्यातलं पूर्ण पाणी निघून जाण्यासाठी. सर्व माशाचे जे तुकडे आहेत ते व्यवस्थित असे एका मोदक पात्रामध्ये आपण काढलेले आहेत. आता ह्याला मसाले लावण्यासाठी आपण अगोदर एक पेस्ट बनवून घेणार आहोत. त्यासाठी मी मिक्सरच्या भांड्यामध्ये लसूण, आले, कोथिंबीर आणि त्याचबरोबर पुदिना थोडासा घेतलेला आहे. ते आता त्याची आपण बारीक पेस्ट करून घेणार आहोत. पेस्ट आपली तयार आहे. आता ही जी तयार झालेली पेस्ट आहे ती या पेस्ट आपण आता त्या माशांना लावून घ्यायची आहे. त्यासाठी आता बघा, जे आपण आता चाळणीमध्ये मासे निथळण्यासाठी ठेवले होते किंवा त्यातील पाणी निघून जाण्यासाठी जे मासे ठेवले होते ते आपण एका पातेल्यामध्ये काढून घेतले. त्यासाठी आता तयार केलेलं जे वाटण आहे ते दोन चमचे टाकलेलं आहे त्याच्यामध्ये. त्याच्यानंतर गरम मसाला एक चमचा, हळद अर्धा चमचा, त्याचबरोबर लाल तिखट तुमच्या आवडीनुसार, तुम्हाला जर जास्त तिखट हवे असेल तर तुम्ही जास्त तिखट टाकू शकता किंवा लहान मुलांना वगैरे जर देणार असाल तर थोडंसं कमी तिखट टाकलं तरी सुद्धा चालेल. हे सर्व टाकलेले जे मसाले आहेत ते व्यवस्थित प्रत्येक तुकड्याला लावून घ्यायचे, व्यवस्थित लागले पाहिजेत. तर त्याच्यावरती चवीनुसार मीठ टाकायचं, ते सुद्धा व्यवस्थित सर्व तुकड्यांना लावून घ्यायचं. फक्त एवढेच मसाले ह्याच्यामध्ये टाकायचे, जास्त कोणतेही मसाले टाकायचे नाहीत. आता हे आपण दहा मिनिटं मुरत ठेवायचं. मासे छान मुरल्यानंतर एका पॅनमध्ये आपण तेल घेतलेलं आहे. आता हे तेल गरम झाल्यानंतर आपण ते जे मसाला लावून जे तुकडे ठेवलेले आहेत ते फ्राय करून घेऊया. बघा, तेल गरम झाल्यानंतर मी त्याच्यामध्ये एक एक करत पीस सोडलेले आहेत. आता माशांचे तुकडे आपण तळण्यासाठी टाकलेले आहेत.
तेल चांगलं गरम झालं की मगच त्याच्यामध्ये माशांचे तुकडे टाकायचे, म्हणजे ते खाली चिकटत नाहीत. आणि मीडियम गॅसवरती हे आपल्याला सर्व पीस किंवा माशांचे जे तुकडे आहेत ते तळून घ्यायचे आहेत. एक तीन ते चार मिनिटांनंतर आपल्याला हे पलटी करून घ्यायचे आहेत. बघा, एक तीन ते चार मिनिटं व्यवस्थित एका बाजूने भाजल्यानंतर मग सर्व तुकडे आपण काय करायचे तर पलटी मारून घ्यायचे. हे मासे आपण डीप फ्राय करतोय. व्यवस्थित असे लालसर होईपर्यंत मासे आपल्याला तळून घ्यायचे आहेत. डीप फ्राय करत असताना आपण ह्याला कोणतंही तांदळाचं पीठ किंवा रवा वगैरे काही सुद्धा लावायचं नाही. जे अगोदर आपण जे मसाले लावलेले तेवढेच मसाले पुरेसे होतात, कारण रवा वगैरे जर लावला तर काय होतं तर सर्व ते तेलामध्ये नंतर खाली साचून राहतं. त्यामुळं डीप फ्राय करत असताना रवा किंवा तांदळाचं पीठ लावण्याची गरज नाही. बघा, व्यवस्थित असे आपले माशाचे तुकडे व्यवस्थित लालसर असे तळून झालेले आहेत. ते आपण एका प्लेटमध्ये काढून घेऊया. आता बाकीचे उरलेले जे तुकडे आहेत ते सुद्धा आपण तळून घ्यायचे आहेत. माशामध्ये बघा जास्तीत जास्त प्रोटीन्स व इतर जीवनसत्वे सुद्धा मिळतात. मग ते मिळण्यासाठी डॉक्टर आपल्याला सल्ला देतात की मांसाहार खाण्यासाठी, आणि मांसाहारामध्ये जास्तीत जास्त जे आरोग्य तज्ज्ञ असतील किंवा डॉक्टर्स असतील आपल्याला मासे खाण्याचा सल्ला दिला जातो, कारण माशांमध्ये जे प्रोटीन्स असतात ते आपल्या शरीराला खूप उपयुक्त असतात. त्याचबरोबर आता थंडी भरपूर चालू आहे, त्यामुळे थंडीमध्ये अवश्य मासे खाल्ले पाहिजेत. आता आपण जे माशांचं जे कालवण बनवणार आहोत त्यासाठी मसाला तयार करून घेऊया. बघा, त्यासाठी मी एका पॅनमध्ये जिरे त्याचबरोबर तीळ थोडेसे घेतले, ते भाजून घेऊया.
त्याच्यानंतर कांदा, एक कांदा घेतलेला आहे मी, तो व्यवस्थित लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचा. कांदा भाजण्यासाठी थोडंसं तेल सोडलेलं आहे मी. तेल सोडल्यानंतर कांदा लगेच भाजला जातो. कांदा जरासा लालसर झाला की त्याच्यामध्ये पाच ते सहा पाकळ्या लसूण तसेच थोडंसं आलं टाकायचं. हे सर्व भाजत जरासं लालसर झालं की मग त्याच्यामध्ये आपण टोमॅटो टाकायचा. अगोदर जर टोमॅटो टाकलं तर ते व्यवस्थित भाजलं जात नाही, म्हणजे आपला अगोदर कांदा भाजला जात नाही, त्यामुळे अगोदर कांदा जरासा लालसर करून घ्यायचा आणि मग त्याच्यामध्ये टोमॅटो भाजण्यासाठी टाकायचं. सतत हलवत राहायचं. व्यवस्थित कांदा, टोमॅटो, आलं, लसूण जे काही आपण टाकलेलं आहे ते सर्व व्यवस्थित लालसर होईपर्यंत भाजून घ्यायचं. मग आपलं भाजून झालेलं आहे. त्याच्यानंतर खोबरं, खिसलेलं खोबरं जरासं भाजून घेतलेलं आहे. आता मिक्सरच्या भांड्यामध्ये हे जे आपण मसाले भाजून घेतलेले आहेत, कांदा, टोमॅटो, आलं, लसूण, त्याचबरोबर थोडासा पुदिना टाकायचा आहे, त्याच्यामध्ये कोथिंबीर टाकायची, जिरं आणि तीळ हे सुद्धा आपण टाकून घेतलेलं आहे. आता त्याच्यामध्ये थोडीशी कोथिंबीर, थोडासा पुदिना व भाजून घेतलेलं खोबरं टाकायचं व हे सर्व आपण मिक्सरला बारीक करून घेणार आहोत. आपली पेस्ट तयार आहे. मसाला म्हणजे आपल्याला माशांचं जे कालवण बनवायचं आहे त्यासाठी जो मसाला लागणार आहे तो तयार आहे. मी जे ज्या पॅनमध्ये मासे तळून घेतलेले होते त्याच पॅनमध्ये तेल जरासं काढून घेतलेलं आहे व उरलेल्या तेलामध्ये हा जो मसाला बनवून घेतलेला होता तो आपण व्यवस्थित भाजून घ्यायचा आहे. मसाला छान भाजला की कडेने बघा तेल सुटलेलं आहे मसाल्याला, म्हणजे आपला मसाला छानपैकी भाजून निघालेला आहे. व्यवस्थित मसाला भाजून घेतला की जे आपण आमटी बनवतो किंवा कोणत्याही प्रकारचा रस्सा असेल किंवा हे माशांचं जे कालवण असेल त्याला व्यवस्थित असं वरती तेल येतं किंवा आपण जी तर्री म्हणतो ती येते. त्याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकायचं, आपलं घरगुती लाल मसाला ते व्यवस्थित भाजून घ्यायचं. सतत हलवत राहायचं म्हणजे आपला मसाला जो आहे तो खाली चिकटत नाही किंवा करपला जात नाही. मसाला व्यवस्थित आपला भाजून झालेला आहे. बघा व्यवस्थित तेल सुटलेलं आहे. त्याच्यामध्ये थोडासा मी गरम मसाला टाकलेला आहे, तो सुद्धा व्यवस्थित परतून भाजून घ्यायचा आहे.
आता त्यामध्ये आपण थोडंसं पाणी घालायचं. व्यवस्थित सर्व मसाला एकत्र करून घ्यायचा. नंतर आपल्या गरजेनुसार आपल्याला जेवढं हे माशांचं कालवण करायचं आहे तेवढं पाणी त्याच्यामध्ये ओतून घ्यायचं. ज्या पद्धतीनं आपल्याला पाहिजे अशा, म्हणजे जास्त घट्ट पाहिजे असेल तर किंवा थोडंसं मीडियम पाहिजे असेल त्या पद्धतीनं काय करायचं तर पाणी ओतायचं. पाणी ओतल्यानंतर मी थोडासा चिकन मसाला त्याच्यामध्ये टाकलेला आहे. आता जे मी मगाशी सांगितल्याप्रमाणे की शेपटीकडचा भाग असेल माशांच्या किंवा तोंडाकडचा जो भाग आहे ते भाग मी आमटीसाठी शिल्लक ठेवलेले होते. तर हे जे भाग शिल्लक आपण ठेवलेले होते ते काय करायचे आता तर ह्या आमटीमध्ये टाकायचे आहेत. झाकण लावायचं व उकळी येऊन द्यायची. बघा व्यवस्थित आपली उकळी आलेली आहे. उकळी जरी आली तरी एक पाच ते दहा मिनिट तशीच उकळी आणायची, कारण व्यवस्थित जे माशांचे तुकडे टाकलेले ते व्यवस्थित शिजले पाहिजेत. वरून थोडीशी कोथिंबीर टाकायची. बघा तयार आहे आपलं माशांचं कालवण. बघा मस्तपैकी आपली अशी fish थाळी तयार आहे.